तलासरी तालुक्या इथे आरोग्याविषयी एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्याविषयी आपण जाणून घेऊ. आपण तालुक्याचे तालुका अधिकारी कुलकर्णी सर, सर काय बोलणार आपण सिकल सेलबाबत?
महाराष्ट्र शासनामार्फत आपल्या तलासरी तालुक्यामध्ये किंबहुना सर्व महाराष्ट्रामधले सोळा जिल्ह्यांमध्ये ही मोहीम आपण राबवत आहोत. तर तलासरी तालुक्यात आपण ही सिकल सेल तपासणी आणि समुपदेशन मोहीम आजपासून त्याचा शुभारंभ झालेला आहे. सहा फेब्रुवारीपर्यंत ही मोहीम आपली चालू राहील. या मोहिमेला नाव अरुणोदय असं दिलेलं आहे. म्हणजे आजच्या या मोहिमेने इथल्या लोकांच्या आयुष्यामध्ये एक नवी पहाट येईल किंवा नवीन सूर्य सूर्योदय होईल अशी आशा या मोहिमेच्या निमित्ताने मी करतो. यामध्ये तलासरी तालुक्याची लोकसंख्या साधारण एक लाख ऐंशी हजार आहे आणि घरं आपली आहेत पस्तीस हजाराच्या आसपास घरं आहेत तलासरी तालुक्यात. आणि या मोहिमेमध्ये शून्य ते चाळीस वयोगटातील रुग्णांची आपण सिकल सेलची तपासणी करणार आहोत आणि त्यामधून आपण सिकल सेल रुग्णवाहक आणि सिकल सेलग्रस्त अशा लोकांची म्हणजे हे करून इन्व्हेस्टिगेशन करून निदान करून त्यांना पुढील उपचाराखाली आपण आणणार आहोत. तसंच त्यांचं समुपदेशन करणार आहोत, जेणेकरून तालुक्यामध्ये पुढं पुढील जे काही वर्षे किंवा ज्या पिढ्या येतील त्यामध्ये सिकल सेलचं प्रमाण कमी होईल असा आपला प्रयत्न राहील. यामध्ये शून्य ते चाळीस वयोगटातील जवळपास पासष्ट हजार लोकांची आपण तपासणी करणार आहोत. त्यासाठी आपण एकशे सत्तावीस टीम तयार केलेल्या आहेत. या स एकशे सत्तावीस टीम दररोज चाळीस ते पन्नास घरांना भेटी देतील आणि त्या घरातील शून्य ते चाळीस वयोगटातील लोकांची तपासणी पण करणार आहेत, त्यांचं समुपदेशन करणार आहेत आणि त्यानंतर पुढचा उपचार, संदर्भ सेवा या सेवा आपल्या म्हणजे तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, त्या अंतर्गत येणारी प्रा केंद्र, तसेच ग्रामीण रुग्णालय तलासरी या सगळ्यांच्या आमच्या एका टीमच्या मार्फत आपण हे सर्व सर्व उपक्रम पंधरा दिवसात आपण पूर्ण करणार आहोत.
हे फक्त पंधरा दिवसासाठी आहे का त्याच्या पलीकडे पण आहे?
हा, हे पंधरा दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त शून्य ते चाळीस वयोगटातील लोकांची तपासणी करणार आहोत आणि त्यांना उपचाराखाली जे पॉझिटिव्ह असतील त्यांना उपचाराखाली आणणार आहोत. पण यानंतर सुद्धा हा कार्यक्रम हा पूर्वीही चालू होता, यानंतरही हा कार्यक्रम सतत चालू राहील की जोपर्यंत आरोग्य सेवा आपण या तालुक्यांमध्ये देत आहोत तोपर्यंत कंटिन्युअस प्रोसेस आहे ही आणि दर महिन्याला आपण करतच असतो. पूर्वी आपण तपासणी करत होतो, पण यामध्ये विशेष मोहीम घ्यायचं कार्य म्हणजे हे प्रयोजन असं आहे विशेष मोहीम घेण्याचं की या पंधरा दिवसाच्या का कालावधीत आपण सगळ्यांची टेस्ट जर एकदम केली तर सगळ्यांना जास्तीत जास्त आपल्याला तलासरी तालुक्यातील सिकल सेल रोगासंदर्भातली स्थिती लक्षात येईल. म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त तपासणी करणार आहोत. पण ही मोहीम संपल्यानंतरही आपली तपासणी अशीच सुरू राहणार आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत आहे ग्रामीण रुग्णालय तलासरीचे डॉक्टर भोये सर. सर, काय बोलणार आपण?
अरुणोदय सिकल सेल नियंत्रण कार्यक्रम या अंतर्गत आपण आज दिनांक पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारीपर्यंत हा कार्यक्रम राबवणार आहोत. यामध्ये झिरो ते चाळीस वयोगटातील सर्व लोकांची तपासणी करणार आहोत आणि त्यांना कॅरियर असल्यास पिवळं कार्ड आणि रुग्ण असल्यास त्यांना लाल कार्ड देणार आहोत. तसेच त्यांचं काउन्सिलिंग करणार आहोत आणि त्यांना उपचार करणार आहोत, जेणेकरून हा आजार नियंत्रणात ठेवता येईल आणि भावी पिढीमध्ये या आजाराचं प्रादुर्भाव जेवढं कमी करता येईल तो प्रयत्न करणार आहोत.
चोवीस तास कार्यरत असलेले सगळे आरोग्याचे सेवक हे सातत्याने प- प्रयत्न करत असतात, पण परंतु हे कार्य करत असताना कुठेतरी ग्रामीण भागामधले जे आदिवासी अ, नागरिक आहे यांनीही प्रतिसाद देऊन ह्या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.